आता एक याच्यात तीन अक्षरं दिसत आहेत ना तुला? हा, याच्यातलं जे सांगेल ना मी त्याला गोल करायचं. हा, याच्यात या तिघांमध्ये म दिसतोय का तुला? त्याला गोल कर बरं. आता या तिघांमध्ये ना अं, न कुठे आहे त्याला गोल कर बरं. या तिघांमध्ये प कुठे आहे दाखव मला, प ला गोल कर बरं. या तिघांमध्ये ई ला गोल कर. हुशार आहे हा. आणि याच्यामध्ये क कुठे गोल कर. आणि याच्यामध्ये च कुठे गोल कर. याच्यामध्ये य कुठे गोल कर. बघ तुला जो वाटतो या त्याला गोल कर. आणि याच्यामध्ये घ ला गोल कर. हम्म. ठीक आहे. आता ना इथं तुला चार शब्द लिहायचे आहेत. इथं एक, इथं एक, इथे आणि इथे एक. मी तुला सांगेल तो लिहायचा. हा, इथं लिही, पहिला शब्द लिही.
घार.
हा, लिही घार. घा, घ आ घा, घार. घा, घ माहिती ना तुला? घ, हा, घ ला आ, घ ला काना घा.
हे खूप आहे ना त्यांचं.
आता हे आधी जर आ काना कानाप्रमाणे शिकले असतील तर त्यांना तसंच सांगावं लागेल. आता घ ला काना घा असं सांगा. पण तुमची जी तिसरी चौथीची पोरं आहेत ना त्यांना मी आ प्रमाणे शिकवलेले आहे. आता ही जुनी आहेत एकदम, हे कानाप्रमाणे शिकलेली पोरं आहेत.
जुनी. हम्म.
तर घ ला काना घा कर, घ ला काना घा र. इथे लिही पुढे शब्द लिही,
पेला.
लिही पेला. प, प वर एक मात्रा पे, पेला. नाही तर ज्याला ना प ए पे, पे ला. हम्म लिही, घाबरू नको, जसं जसं तसं लिही. ला, ल माहिती ना? ल, ल काढ, ल, ल येतो का तुला? नाही, नाही लक्षात राहिलं ते पुढं लिही.
तीन.
हा, तीन ली.
तीन.
हम्म त, त, त,
तो.
याच्यात असं लक्षात ठेवायचं बघा, म्हणजे अक्षर ओळखणं सोपं आहे, पण आपण एखादं आणि आपण एखादी गोष्ट सांगतोय आणि तो लिहितोय त्याला श्रुतलेखन म्हणतात, ते कठीण आहे.
हम्म.
त्याचे पण त्याचा पण सराव घ्यायला लागेल. म्हणजे आपण बोलतो ऐकून लिहिता आलं पाहिजे.
हम्म.
लिहि त येत नाही तुला त. आता तिने जेव्हा आधी मी सांगितलं तेव्हा त ला गोल केलं होतं का नाही, तसं तसं सांगितलं नव्हतं. द ती न नाही लिहिता येत तुला, ती न न तर लिहिता येत असेल. ती न हा लिहि ना न हा हा त काढला ना, आता त आला लक्षात. तला एक विलांटी दे ती, हा तला ई जोड, ई ई सांगायचं त्यांना. हा आता ई जरी सांगतील मग ते ई लिहितील, तर त्यांना स्वरचिन्ह व्यवस्थित शिकवावे लागतील आधी.
तुम्ही इथं पहिले
ठीक आहे, चल पुढं लिही. इथं चौथा शब्द काय आता?
किनार.
किनारली. क क क ला एक विलांटी की नाही, ते पण नाही विलांटी, ते आपले स्वरचिन्ह नवीन पद्धतीने त्याप्रमाणे शिकवावं लागेल यांना पुन्हा. क ना ना येतं तुला लिहिता ना, न आ ना न न न ली न न.
न.
आणि त्याला ना आ जोडायचं, म्हणजे तो आ नाही अशी उभी रेष मारतो ना त्याला आ म्हणतो आपण, त्याला उभी रेष जोड अशी आ, खोडू नको ना, त्यालाच पुढं जोडायची.
काना दे त्याला, तुला काना माहित असेल.
ठीक आहे चल. म्हणजे बघा हे शब्द अडकले इथे. हा चला, आता हे काय आहे तुला लिहिता येईल? मिरची नाही. हे काय
बालदी.
बादली लिहिता येईल का? इथंच नाही लिहिता येत ना, म्हणून इथं पण लिहिता येईल. हे काय घर हे लिहिता येईल तुला? घ र म्हणजे तिला स्वर विरहित शब्द लिहिता येतात तिला,
हम्म. पा.
पण स्वर चिन्हवाले लिहिता येत नाहीत. हे लिह, हा काय हा लिह पायली. आ त्याला आ जोड, असा उभी रेष मारायची त्याला, हा आला आ म्हणायचं. हा हा आता प ला आपण आ जोडतो ना, तर त्याला काय म्हणायचं? पा. हा प आ पा, पा य, य लिही ना मग, फक्त पाच लिहिलं तू, पा य. तू इथं य शोधला होता ना कुठंतरी, यच्या वेळेस कन्फ्युज होती ती, तिला य एक्झॅक्ट इथं पण ती आण. हा असा शब्द शिकली ती पा ई. आता वाक्य ते शब्द येत नाही तर वाक्य येणार नाहीत तिला, म्हणून तो शब्द सोडून देते आता. आता हे वाचून दाखव बरं, ते वाच बरं, काय वाचतं. हा उतारा आहे हा, तो वाचून घ्यायचा. हा हा काय आहे? ब नाही येतो. ह ह होय, ह हत्तीचा आहे तो. हा, ह ला काय जोडलाय? हा, उभी रेष नाही, अशी उभी रेष पण आहे ना, अशी वरून असं आहे ना, त्याला ई म्हणतात. काय म्हणतात याला? हे बघ, असं असं आणि असं असतं ना, त्याला काय म्हणायचं?
वेलांटी.
ई. हा बघ, ह ई काय झालं? ह ई नाही, ह ई ही. हा, ह ला ई जोडल्यावर काय होतो? ही. हा, तसंच म मला पण काय जोडलं आहे? ई. हे जेव्हा तुम्ही शिकवणार तेव्हा त्याला डिटेलमध्ये शिकवावं लागेल. आता हे तिला हे पण उतारा वाचता येत नाही, म्हणजे तिला फक्त आता मग याच्यावरून आपल्याला या टेस्टवरून काय कळलं? बंद करा आता.